मी SACHIN GHATAKE एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. काय मग बेस ना, बेस आहा ना? काय नाही, जरा गावाकडे आले तू. आयला गावाकडे जर आला फार लवकरच उठात, पण तिकडं शहराकडे राहिला ना का नऊ दहा वाजून कधवा जातं त्या पण समजा तावतर जाग येत नाही. आणि इकडं सकाळीच उठात सारा. काय नाही, तुम्हाला पुढं मी दाखवतोच काय काय करतो त्या, ठीक आहे ना. काय नाही मित्रांनो, जरा लांब फिरायला जायला होतो. आता जस्ट पोचले गावाकडं. तुम्हाला मी माझा गाव दाखवतो. तुम्हाला माझा गाव तर माहीतच आहे. तुम्हाला मी माझा गाव दाखवतो. वा होय मित्रांनो, आता काय नाही, आवरून बिवरून चाललो आता हरसूलला. जरा कॉलेजवर त्या काम आहे, कॉलेजवर जातो. गाडीचा काम आहे, गाडीचा काम करतो. आणि इकडं आमच्या हरसूलला येणारे मजाच वेगळी आहे इकडं. खचरी काम याला ओळखत आहे, अं, कचरा माणूस आहे, हं? लाजतोय जरा. दाखवतो तुम्हाला कंटिन्यू कंटिन्यू व्हिडिओमध्ये. हो मग मित्रा, हो काय नाही, हरसूलला पोहोचलो. हरसूल मागा गेला, मला मी दाखवला नाही. आता ना आम्ही चाललोय चिखलपाणी, चिखलपाणी नाही तर क्रिकेटच्या मॅच आहेत नाही का, आपलं दोस्तार लोक तिकडे खेळायला गेलाय, त्यांना गवसत गवसत चाललोय. आणि हा आमचा हरसूलचा रस्ता ना समजत नाही, रस्ता आहे का खड्डेत रस्ता आहे त्याच समजत नाही. आपा तुम्हाला दाखवतो. आपा गाडी चालवायला पाहावा तर त्या गाडी मुडायचं होतं. काय करू, गाडी चालवायचा का सोडून देवा. हे कारणामुळे मी मोटरसायकल चालवत नाही, स्कूटी चालवतो. तुम्हाला तर माहीतच आहे. हा ते मरत सारखं फोन करतच सारादी सारादी सारखं फोनवर फोन फोनवर फोन चालू आहे त्यांचा. रस्ता जाम अँटिक आहे आमचा. आणि दाखवतो पुढे, थांबा.
हे बा, हे आमचे हर्सुल जाना फेमस हॉटेल आहे हं? हॉटेल यशवंत. मी कधी जेवेल ना हो, पाहू एका दिवशी भूक बीक लागली तर. मला भूक नाही ना लवकर लागत, तुम्हाला माहितच हो. काय गावात पोहोचलोय चिखलपाड्यात पा. आता तुम्हाला मध्ये दाखवतोच मी, रस्ता आहे माहित नाही, कोकडून जायचं आहे काय देणार दाखवतो तुम्हाला हो. कोकडं मॅचेस आहेत हा? वर आयला रस्ता आहे माहित नाही, येड संध्या आलोय, काय नाही बोलवत बोलवत तरी जावंच आपण हं. तुम्हाला मी दाखवतोच, तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ पहा. आहेत आहेत सापडवला आयलं, आपल्याकडं मॅप नव्हता पण आपण सापडवला गाव. हा ए पहा, झेंड बिंड लावले डायरेक्ट, खत्री खत्री नियोजन. हा रस्ता रे पहा. थांबा हो, गाडी चालवतो ना आता आम्ही, गाडी चालवायची लायकीच नाही राहायची. थांबा, दाखवत होता हो. आम्हाला येत असता आमचा अनिल दादा आउट झालाय.
दूसरी ओवर दो रन.
काय बोल, आता नीलू दादा उतरलाय, बघू बरं काय करत हो.
ए मा- ए मारून दे हो.
नीला फ्रेट आहे.
नो बॉल, नो बॉल आहे.
परत नो आहे.
नो बॉल.
एक रन घ्यायला रे थोडं.
अंपायर का इशारा यहाँ पे इसके का
खाली बॅट धरत रे.
ए नीला फ्रेट आहे.
अय, मारून दे ना डायरेक्ट.
एक नाइन.
तरी.
आउट झाल्यावर विकेट.
ए, डायरेक्ट मार. अरे, ते पटी जवळ आहे, खालीच बॅट.
कीपर से ओवर निकला, नो बॉल. देखते हैं अभी क्या होता यहाँ पे. जबरदस्त एक धाव घेतलेली आहे, दुसरी धावाचा प्रयत्न चालू आहे.
ए दो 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 दो.
दुसरी धाव पूर्ण,
बास आहे बास.
ए नील्या.
दोन धावात समाधान.
थोडा मार बाहेर.
एक बाकी आहे नीलू.
अभी
मार डायरेक्ट.
यहाँ पे तो बैट बॉल, डॉट बॉल.
आमचे टीमचे दोन जर हे माणसं आहेत ना, थोडं दबाव देऊ राहिले खेळाडूवर, प्लेअर वर आहेत ना, थोडं दबाव दबाव टाकू राहिले, दबाव टाकू राहिले, दबाव.
हे तर माझ्याजवळ राही ना.
स्कोर झालेला आहे एकोणतीस.
काय नाही, नीलू दादा पण आउट झालाय.
अंपायरचा नियम अंतिम राहील, जे अंपायरने दिलं तेच राहील.
काय रे, फुल होता ना?
किती ए किती बॉल झालं?
कृपया.
पाय आपण पाहा ना तिथं.
नीलू दादा काय झालं सांगा तुम्ही थोडं आता.
पायावर लक्ष ठेव.
बॉटमला लागला, बॉटमला वरती.
काय नाही, क्रिकेटची मार मॅच हारलोय आम्ही. मग आता आम्ही आलोय रेडियमच्या दुकानात रेडियम मारायला. तुम्हाला दाखवतो. हो, हे बघा इकडून आहे आणि आमची पलटण इकडं आहे. हो, हे रेडियमचं दुकान आहे. हा ही गाडी आहे ना, ही गाडी आहे ना, सगळ्यात मोठा माणूस आहे त्याची गाडी. आणि हा आहे ना, हा अंबानीचा पुतण्यास, ही त्याची गाडी. आणि ही गाडी आहे ना आपले गरीबाची, आला दे नाही
गरीब.
काय नाही. मग आलो आरसूल लावून, आता बसलोय आमचे अड्ड्यावर. ए बाय बाय बाय, हे आहेत ना, हे डायरेक्ट अंबानीचं पुतणेच आहेत हे दोघं. हा. आणि हा अंबानीचा नातूस, हा हा दिसत अंबानीचा नातूस आहे. काय नाही, मग भेटू आता पुढच्या ब्लॉग मध्ये. आला ते नात ठेवू मग.
Big thank you for being here.